नमस्कार मित्रांनो, Mudyacha Bola या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. वंतारामध्ये नांदणी मठातील Madhuri Hatti नेल्यानंतर आता वंताराची नजर ही इतर प्राण्यांवरती असल्याचं देखील बोललं जात आहे. अनेक राज्यातून, केरला, ओडिसा या राज्यातून अनेक पशुपक्षी हे वंतारामध्ये नेण्यात आले. एवढंच नव्हे तर दुसऱ्या देशातून देखील अनेक प्राणी हे खरेदी करून वंतारामध्ये नेण्यात आले आहेत. मात्र आता एक अतिशय धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि या व्हिडिओमध्ये असा दावा करण्यात आला आहे की ज्योतिबाचा घोडा, जो की मानाचा घोडा आहे, तो घोडा देखील वंतारामध्ये नेला जाऊ शकतो. अशा प्रकारचा धक्कादायक व्हिडिओ हा सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे.
नांदणीची हत्ती गेली, उद्या ज्योतिबाचा घोडा जाईल. तर हळूहळू तुमच्या देवांचे हे सगळंच जनावर नेणार आहेत. भविष्यात तुला सांगतो, ही तुमच्या दावणीला काही ठेवायची नाही. भविष्यात तुम्हाला गाय बघाय वंताराला जायला लागेल तेव्हा.